दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. गावाचं नाव वडपिंपळ. पण तुम्ही एकदा गावात गेलात तर बाहेर यायचं मन बदलतं. वडपिंपळ शांत गाव होतं. खूप शांत. इतकं की इथे कुठलाच आवाज नसतो. गावाच्या मधोमध एक मोठा वाडा होता. लोक त्याला सरंजाम्यांचा वाडा म्हणायचे. 3 पिढ्यांपासून एकच नियम होता त्या वाड्यात. देवाची मूर्ती असलेली खोली कधीही रिकामी ठेवायची नाही. कोणी विचारलं नाही का? कोणी विचारायचं धाडस देखील केलं नाही. सरंजामे वाड्यात एकूण 5 खोल्या, पण सगळ्यांमध्ये वेगळीच ओळख होती त्या एका खोलीची. पूर्वेला असलेली लाकडी दरवाजा, नेहमी अगरबत्तीचा वास असलेली खोली. त्या खोलीत एक जुनी काळसर झालेली देवाची मूर्ती. कुठल्या देवाची हे कोणालाच नीट माहीत नव्हतं. आजोबा म्हणायचे, आपल्या पूर्वजांचा देव आहे. बाबा म्हणायचे, देवाचं नाव महत्वाचं नाही, श्रद्धा महत्वाची. आई काहीच बोलत नसे. ती फक्त दररोज त्या खोलीत झाडू मारायची आणि बाहेर आल्यावर हात धुवायची. नेहमी, मुद्दाम. त्या वाड्यात राहायला आलेला नवीन माणूस अद्वैत सरंजामे, शहरात वाढलेला, तर्क करणारा, देवावर विश्वास ठेवणारा, पण आंधळा नाही. पहिल्याच दिवशी त्याने प्रश्न विचारला, आजोबा, ही देवाची खोली कोण वापरतो? आजोबांचा चेहरा क्षणभर बदलला. जो सध्या त्रास सहन करतो. अद्वैत हसला. त्यालाही मस्करी वाटली, पण त्या हसण्यामागे आजोबांच्या डोळ्यात भीती होती. वाडा जुना होता. लाकूड कर्कश आवाज करत होतं, पण एक वेगळा आवाज होता. हळू, खोल आणि नियमित. जणू कोणी खोलीत श्वास घेत होतं. तो उठला, आवाजाच्या दिशेने गेला. तो आवाज देवाच्या खोलीतून येत होता. दरवाजा बंद होता. आत दिवा नव्हता, तरीही श्वास ऐकू येत होता. अद्वैतने दरवाजाला हात लावला आणि त्या क्षणी त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. दरवाजा गरम होता. लाकडी दरवाजा. मध्यान्हही सूर्य नसताना गरम. सकाळी वाड्यात गोंधळ होता. आजी उठलीच नाही. तिचा श्वास चालू होता, पण शरीर हलत नव्हतं. डॉक्टर बोलावले गेले नाहीत. कोणी रडत नव्हतं. आई फक्त एवढंच म्हणाली, आज देवाची खोली रिकामी होऊ देऊ नका. आणि अद्वैतला त्या खोलीत झोपायला सांगितलं गेलं. तो काही बोलला नाही, पण एक प्रश्न त्याच्या डोक्यात घुमत राहिला.
जर देव रक्षण करतो तर ही खोली आजारी का करते? देवाच्या खोलीत झोपलेले लोक. अद्वैतला त्या खोलीत झोप येणं शक्यच नव्हतं. जमिनीवर पसरलेली गादी, डोक्याजवळ धुपाचा वास आणि समोर ती मूर्ती, काळसर, थोडीशी तुटलेली. डोळे नीट दिसत नव्हते, जणू कोणी मुद्दाम खरडून काढले होते. पण तरीही ती मूर्ती पाहते असं वाटत होतं. रात्र जशी जशी पुढे सरकत होती, अद्वैतच्या शरीरात काहीतरी विचित्र घडायला लागलं. घाम, थंडी नसतानाही, आणि छातीत जडपणा, जणू कोणीतरी त्याच्या छातीवर हळूच बसलं होतं. डोळे मिटले आणि स्वप्न सुरू झालं. स्वप्नात तोच वाडा, पण रिकामी. भिंतींवर नावे कोरलेली होती. एक नाही, दोन सुद्धा नाही, शेकडो. सगळी नावे एकसारखी नव्हती, पण सगळ्यांच्या शेवटी एकच शब्द, इथे झोपलो. अद्वैत दचकून उठला. घड्याळाकडे पाहिलं. 3:06. आणि तेव्हाच त्याला जाणवलं, तो श्वास आता तो फक्त आवाज नव्हता, तो अगदी जवळ होता. सकाळी अद्वैतने पहिल्यांदाच थेट प्रश्न विचारला, या खोलीत आधी कोण कोण झोपलं आहे? आई काही बोलली नाही. बाबांनी तोंड फिरवलं. आजोबा मात्र बसले. हळू आवाजात म्हणाले, सगळे म्हणजे? या वाड्यात जो आजारी पडला तो शेवटी या खोलीतच झोपला. अद्वैत थांबला. आणि बरा? आजोबांनी थेट त्याच्याकडे पाहिलं. कोणीच पूर्ण बरं झालं नाही. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. आजोबांचे आजोबा, त्यांची बायको, तिला सतत ताप यायचा. डॉक्टर नव्हते तेव्हा. मूर्ती आणली गेली, खोली बनवली गेली. ती बाई मेली. पण तिच्या मरणानंतर वाड्यात आजार थांबले काही वर्ष. मग पुन्हा कोणीतरी आजारी, पुन्हा तीच खोली, पुन्हा तोच शेवट. देव घेतो पण देतोही, आजोबा म्हणाले. अद्वैतच्या डोक्यात एकच प्रश्न, हे देव नाही, हा सौदा आहे. त्या दिवशी अद्वैतला पहिल्यांदा स्वतःमध्ये बदल जाणवला. त्याच्या हातावर लहानसे काळे डाग दिसू लागले. खूपच हलके, जणू जळालेले नाहीत, पण आतून कुजलेले. आईने पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तिच्या चेहऱ्यावर ओळख होती. सुरुवात झाली. ती फक्त एवढंच म्हणाली, रात्री देवाच्या खोलीत अद्वैतने एक गोष्ट पाहिली. मूर्तीच्या पायाशी ओलं ठिपकं. पाणी नव्हतं, ते रक्तही नव्हतं, ते घामासारखं होतं. पण घाम दगडाला येत नाही. आणि त्या ठिपक्यांमध्ये अद्वैतला आपलं नाव दिसलं. कोरलेलं नाही, उगवलेलं. आजार शरीरात नाही, तो आठवणीत आहे. अद्वैत आजारी पडला असं कोणाला वाटलं नाही, कारण त्याला ताप नव्हता, खोकला नव्हता, दुखणं सुद्धा नव्हतं, पण थकवा होता. असा थकवा की झोपूनही जात नव्हता. डोळे मिटले की कोणीतरी जागा ठेवत होतं. पहिल्या दिवशी त्याला स्वतःचं नाव आठवेना. आईने हाक मारली, अद्वैत. तो वळला, पण क्षणभर थांबला. जणू नाव ओळखीचं, पण आपलंच नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या हातावरचे काळे डाग छातीकडे सरकले. ते डाग वेगाने येत नव्हते, पण जेव्हा आईने हात लावला तेव्हा तिला अद्वैतचा हात थंड वाटला. जिवंत माणसाचा हात इतका थंड नसतो. आईने लगेच हात सोडला. त्या संध्याकाळी अद्वैतने आईला थांबवलं. तुला सगळं माहिती आहे ना? आई गप्प राहिली. मला आजार कधी लागणार, किती दिवस चालणार आणि शेवट कसा होणार, सगळं ठरलेलं आहे ना? आईने देवाच्या खोलीकडे पाहिलं. ठरलेलं नाही, ती म्हणाली, चालू असलेलं आहे. पहिल्यांदाच अद्वैत देवाच्या खोलीत दिवसा बसला. मूर्ती समोर. तो तिला पाहत राहिला आणि तेव्हा त्याला जाणवलं, मूर्तीचा पृष्ठभाग दगडासारखी नाही, ती श्वास घेत होती. हळू, अतिशय हळू. त्याने डोळे मिटले आणि लगेच एक आठवण आली, पण ती त्याची नव्हती. एक बाई, जुनी, खूप आजारी, ती याच खोलीत झोपलेली. आजूबाजूला लोक उभे. ती बाई रडत नाही, कळवळत नाही, ती फक्त म्हणते, माझं नाव विसरू नका. कोणी ऐकत नाही. मूर्तीचा श्वास जोरात होतो आणि ती बाई शांत होते. अद्वैतने डोळे उघडले. त्याच्या कपाळावर घाम नव्हता, पण त्याच्या डोक्यात त्या बाईचं नाव होतं. ते नाव त्याला माहीत नव्हतं, पण ते त्याचं डोकं सोडत नव्हतं. त्या रात्री अद्वैतला आरसा दिसला. देवाच्या खोलीत आरसा नव्हता, कधीच नव्हता, तरीही तो दिसला. आणि त्या आरशेत अद्वैत नव्हता. तो चेहरा थोडा मोठा, थोडा जुना आणि डोळ्यात एकच विनंती, मला विसरू नकोस. अद्वैत मागे सरकला. तू कोण आहेस? आरशातून आवाज आला, मी आधीचा आहे. सकाळी अद्वैतला एक गोष्ट स्पष्ट कळाली. ही खोली लोकांना मारत नाही, ती लोकांच्या आठवणी साठवते. आणि मूर्ती, ती देव नाही, ती आठवणींना जिवंत राहणारी गोष्ट आहे. आई आली. आता तुला समजलं असेल, ती म्हणाली. आपण तिला नाव दिलं देव, कारण असं नाव दिलं की माणूस घाबरत नाही. अद्वैत हसला, पहिल्यांदाच आजारी असताना. मग पुढचा कोण? आई गप्प. तिच्या डोळ्यात उत्तर होतं, देवाची खोली कधी रिकामी होत नाही. अद्वैत वाडा सोडायचा ठरवतो. पिशवी भरली, दारापर्यंत आला. पण पाऊल उचलताना त्याच्या डोक्यात एक नाव चमकलं. ते नाव तो विसरू शकत नव्हता. मग दुसरं, मग तिसरं. सगळी नावे त्या खोलीत मरण पावलेल्यांची. त्याला कळलं, तो बाहेर जाऊ शकतो, पण आठवणी नाही. तो परत फिरला, देवाच्या खोलीत गेला, मूर्ती समोर बसला. मी तुला नाव देणार नाही, तो म्हणाला. मी तुला देव म्हणणार नाही. मूर्तीचा श्वास थांबला क्षणभर आणि मग खोली हलली. भिंतींवरची नावं एकामागोमाग एक पुसली जाऊ लागली. पण त्या बदल्यात अद्वैतच्या आठवणी निघून जात होत्या. आईचा चेहरा, स्वतःचं बालपण, आपलं नाव. शेवटची आठवण त्याने घट्ट धरून ठेवली. ही खोली खोटी आहे. सकाळ झाली. वाड्यात शांतता होती. देवाची खोली बंद होती पहिल्यांदाच. आणि आत मूर्ती नव्हती, फक्त एक माणूस बसलेला, शांत, नाव नसलेला. आईने पाहिलं. तिने काहीच विचारलं नाही, फक्त एवढंच म्हणाली, देवाची खोली आजही रिकामी नाही.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.